दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे माकडांपासून होणाऱ्या नुकसानीबाबत आमदार वैभव नाईक यांनी वेधले वनमंत्र्यांचे लक्ष. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या शेती संरक्षक बंदुका वारसांच्या ताब्यात देण्यात याव्यात, आमदार वैभव नाईक. विधानभवन मुंबई येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान वन्यजीवांपासून होणाऱ्या नुकसानीच्या आढावाबाबत वनमंत्र्यांसोबत बैठक संपन्न. पावसाळी अधिवेशनादरम्यान विधानभवन मुंबई येथे वन्यजीवांपासून होणाऱ्या नुकसानीच्या आढावाबाबत वनमंत्र्यांसोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये वनविभाग प्रधान सचिव वेणुगोपाल रेड्डी हे देखील उपस्थित होते. या बैठकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे माकडांपासून होणाऱ्या नुकसानीबाबत आमदार वैभव नाईक यांनी प्रश्न उपस्थित केला. माकडांमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी त्रस्त झाले आहेत. यावर मंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी योग्य उपाययोजना करण्याचे आदेश माननीय प्रधान सचिव वेणुगोपाल रेड्डी यांना दिले. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील पोलिसांच्या ताब्यात असलेल्या शेती संरक्षक बंदुकांबाबत देखील आमदार वैभव नाईक यांनी माननीय वनमंत्री यांना विचारणा केली. सदर शेती संरक्षक बंदुका वारसांच्या ताब्यात देण्याबाबत आमदार वैभव नाईक यांनी मंत्री महोदयांना माननीय गृहमंत्री यांच्यासोबत बैठक आयोजित करण्याबाबत विनंती केली. सदर बैठक लवकरात लवकर आयोजित करण्याचे आश्वासन मंत्री मुनगंटीवार यांनी दिले.
वन विभाग आपण ही कमिटी जाहीर केली, मोबदला.
चांगला त्या माकडाचे आपण आता गणना काउंटिंग सुरू केलं ना, काउंटिंग काउंटिंग सुरू केलंय तुम्ही आता.
हो, माकड का रह गया इनका.
ते माकड पकडण्यासाठी साहेब काहीतरी केलं
नाही, काय झालं आहे सगळं माकडाचा एक मोठा प्रॉब्लेम आहे. एक तर काउंटिंग काही करता येत नाही.
नाही. आता आता तुम्ही हे करताय, काउंटिंग आता सुरू केलंय.
ते ठीक आहे, आता त्यातही नसबंदीचा आपण प्रस्ताव करायचा विचार
आणि साहेब दुसरं ना, आमच्याकडे शेती संरक्षण बंदूक दिलेल्या होत्या त्यावेळी तीस चाळीस वर्षापूर्वी. आणि त्या साहेब सात आठशे लोकांच्या बंदुका शेती संरक्षणाचं वय झालं, ट्रान्सफर होत नाही किंवा एक्सपायर झाले, मग त्या शेती संरक्षण बंदुका पोलिसांकडे जमा. एक जर साहेब तुम्ही गृह आणि खातं केलं की शिकायला नाही, पण शेती संरक्षण बंदूक म्हणून त्यांच्याकडे छोट्या बॅरल असतात, सिंगल बॅरल बंदूक आहे. त्या जर साहेब आपण म्हणून तर माझ्या प्रश्नामध्ये मी बघत होतो की गृहमंत्री साहेब पण होते, तुम्ही जर एकदा मिटिंग घेतली तर ते शेती संरक्षण आहे, त्यांना जर हे दिलं तर त्या लोकांकडे राहतील.
म्हणजे मारायसाठी रानडुक्कर, तुमच्याकडे रानडुक्कर नाही,
नाही आहेत तर रानडुकर आहेत, माकडं साहेब काय माकड पण मारतात लोक साहेब, काय धार्मिक भावनेमुळे लागत नाहीत, पण आवाज करताय हे करताय त्यामुळे जातात ते.
पण माकड मारता येत ना. आपल्याकडे धार्मिक भावना आहे, हनुमानजी
पण त्या साहेब शेती म्हणजे त्या नाहीतरी गंजून जाणार आणि त्या काय शिकारीसाठी बाहेर करू शकत नाही, कारण त्या सिंगल बॅरल आहे ते साहेब एकदम म्हणजे. आणि आठशे बंदूक पडून आहेत पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या.
असं का
हो, ते एकदा आपल्या
आपल्याला देवेंद्रजी सोबतची बैठक घ्यायची आहे ना, तर मग वैभवला एकदा बोलून घेतलं पाहिजे. अशा आठशे बंदुका त्यांच्याकडे, पण ते जनखागले असतील आता.
आता सात आठ वर्ष झाली आहेत त्या रिपेअर करते, पण ते कसे एक मेमरी म्हणून तरी राहतील ना.
Number one Nirdhar news, Mumbai.